ठाणे महानगरपालिकेमध्ये 51% नालेसफाई पूर्ण झाली असल्याचा दावा ठाणे महापालिकेच्या वतीने करण्यात आला आहे. यांत्रिक पद्धतीने होणारी मोठ्या नाल्यांची सफाई 90%पेक्षा अधिक पूर्ण झाली आहे. ठाणे महापालिका क्षेत्रातले नालेसफाईची कामं आता 51% पूर्ण झाली असून पावसाळ्यापूर्वी सर्व नाल्यांची सफाई पूर्ण करण्याचा निर्धार घनकचरा व्यवस्थापन विभागाने केला आहे. यांत्रिक पद्धतीने होणाऱ्या मोठ्या नाल्यांची सफाई 90%पेक्षा जास्त झाली आहे. आता प्रामुख्याने मोठी यंत्र जाऊ शकत नाही अशा छोट्या नाल्यांच्या सफाईची कामं सुरू करण्यात आली आहेत. महापालिका क्षेत्रामध्ये 278 किलोमीटर लांबीचे नाले आहेत. त्यातील मोठ्या नाल्यांची यांत्रिक पद्धतीने सफाई झाली आहे. नाले सफाईच्या कामाची पाहणी अतिरिक्त आयुक्त प्रशांत रोडे यांच्या सह सर्व परिमंडळ उपायुक्त आणि वरिष्ठ अधिकाऱ्यांनी केली आहे. नाल्यातून काढलेला गाळ शक्य तितक्या लवकर हलवण्यात यावा असे निर्देश देखील देण्यात आले आहेत.